ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या 11 ठेवीदारांनी गुन्हा दाखल केल्यानंतर आज सुरेश कुटे यांना पुणे येथून ताब्यात घेण्यात आले आहे. त्यांना बीड येथील पोलीस अधीक्षक येथे आणण्यात आले होते. आता त्यांना माजलगाव येथील न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. मात्र याविषयी सुरेश कुटे देखील ठेवीदारांना आश्वस्त करताना आपल्याला पाहावयास मिळत आहेत. यावेळी त्यांनी पोलीस गाडीत बसल्यानंतर ठेवी मिळण्यासंदर्भात आश्वस्त केलं आहे.
टोटल पैसे मिळणार आहेत, सगळ्याचे मिळणार आहेत. आता तुम्हाला एक तासामध्ये मिळेल.
Okay sir.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. सुरेश कुटे यांना तुम्ही ताब्यात घेतलेलं आहे, ते आता नेमकं याविषयी काय बोललेले आहे, तपास काय झाला?
नाही, सुरेश कुटेंचं असं म्हणणं आहे की त्यांना काही फंड्स मिळणार आहेत, काही निधी मिळणार आहे काही खाजगी कंपन्यांकडून वगैरे, त्यामुळे आम्हाला आमच्यावर कारवाई होऊ नये असं त्यांचं म्हणणं होतं. परंतु त्यांना पोलीस यंत्रणेने म्हणा किंवा प्रशासनाने म्हणा त्यांना पुरेसा वेळ दिला होता या गोष्टींना आणि ठेवीदारांनीसुद्धा संयम बाळगला होता. त्याबद्दल मी सर्व ठेवीदारांचे पण धन्यवाद व्यक्त करतो. आणि परंतु त्यांच्या बोलण्यामध्ये माननीय पोलीस अधीक्षकांसमोरसुद्धा आजसुद्धा काही गोष्टी पॉझिटिव्ह जरी असल्या पण रेकॉर्डवर काहीच नाही, त्याच्यामुळे त्यांच्यावर पुढील कारवाई करण्यात आलेली आहे.